नवनीत राणांनी मुख्यमंत्र्यांसमोरच मी पुन्हा येईन म्हणत खासदार होण्याची इच्छा व्यक्त केली. अमरावतीच्या धारणी नगरपंचायतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील चोथमल आणि धारणीमधील भाजपच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारसभेत माजी खासदार नवनीत राणा यांनी मी पुन्हा येईन असं म्हणत मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासमोर पुन्हा खासदार होण्याची इच्छा व्यक्त केली. तर आमची माजी खासदार आता तुमच्या आशीर्वादानं माजी खासदार राहणार नाही असं म्हणत नवनीत राणांच्या वक्तव्यावर devendrafadnavis यांनी दुजोरा दिला आहे. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. दादा, आता मलाही म्हणायची वेळ आलेली आहे की मी पुन्हा येईन असं म्हणत मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासमोरच नवनीत राणा यांनी पुन्हा खासदार होण्याची इच्छा व्यक्त केली. दादा, पराभव झाल्यानंतरही आम्ही खूप कष्ट करून इथपर्यंत प्रचारासाठी आलो. देवेंद्र भाऊ देवाभाऊ म्हणून तुम्ही महिलांच्या पाठीशी आहात, त्यांच्या डोक्यावर तुमचा हात आहे असं वक्तव्य नवनीत राणा यांनी केलं आहे.
मेरा परिवार हमेशा देवा भाऊ के साथ था, है और दादा आता मला बारी बोलायची आली आहे, मी पुन्हा येईन.
Bureau report, SBN Marathi, Amravati.